हे असं बॅग घेऊन कुठे चाललो आहे म्हणत असेल तुम्ही. आम्ही चाललो आहे श्री क्षेत्र मंगसुळीला यात्रेला. आमची शासन काठी घेऊन, काठी सोडून काठी घेऊन कनी आम्ही चाललो आहे बघा. आणि आमच्याबरोबर असं गाडी पण आहे. काठी घेऊन आम्हाला 30 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे, ते पण बिना चप्पलचं. आणि चाललो आहे बघा आता आम्ही असं सगळेजण चाललो आहे. ह्याला ओळखता सगळ्यांनी, ह्यो वऱ्या आहे बघा आणि ह्यो रग्या आणि ह्यो जग्गू आहे. जाताना आम्हाला पाणी पण घालतात असं रस्त्याला सगळेजण. मग पाणी घालून घेऊन कनी आम्ही 30 ते 35 किलोमीटरचा प्रवास पार करून श्री क्षेत्र मंगसुळी येथे पोचलो बघा. पहिला जाऊन कनी देवाचं दर्शन घेऊन आम्ही शासनकाठीच्या 5 फेऱ्या असं काढतो. येळकोट येळकोट घे म्हणत 5 फेऱ्या काढलो. शासनकाठी नाचवताना लई मजा आली ती बघा. त्यानंतर आम्ही जेवून झोपलो आणि मग सकाळी उठून विहीर उरकलो. विहिरीत असं पवायला गेलो बघा सगळेजण. विहिरीत पोहून येऊन वा कसं पसरलं बघा इथं, कारण आम्हाला रात्रभर जागायचं आहे, रात्री आम्हाला पालखीला जायचं आहे. नंतर उठून आणि 4 वाजता आणि पवायला गेलतो आम्ही. परत आम्ही विहिरीत पवायला आलतो बघा, कसं धबाधब धबाधब उड्या मारायला बघा सगळेजण. विहिरीत पवायला तोवर पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाला, रेन डान्स करून घ्यायला ती बघा सगळी. कसं रेन डान्स करायला बघा सगळी. रेन डान्स तेन करून आवरून कनी यात्रेत येऊन जरा भेळ खाल्लो. नंतर मग जरा पाणी.
मग कॅमेऱ्याला काय झाले काय कळेना झाले, ब्लर दिसायला.
मग रात्री जरा जागरण ते ड्युटीला तेल घालून का नाही <clears throat> सगळे असं ड्युटीला तेल घालत बसली ते बघा. त्यानंतर ड्युटीला तेल घालून का नाही आम्ही जेवलाव जरा. <clears throat> जेवून झाल्यावर परत पालखी ते निघते संध्याकाळी रात्री. मग ते पालखीला गेलतो बघा. तो घोडा, देवाचा घोडा, असं माणसं लई जमली ती. पालखी निघाली ती बघा, पालखी बघा ही. पाच फेऱ्या काढून <clears throat> येऊन का नाही नंतरच पालखी थांबत्या. त्यानंतर मग इथं साखळी लावत्या, साखळी तोडायची असते बघा.
अरे दादा, उभारलो की मी.
ए दादा, ए! अरे काय कुठं वाढायला लागलाय?
आता.
हरण्याप्रेमी.
घे घे.